मित्रांनो, भारत आणि पाकिस्तानमधील तणावादरम्यान चीनसोबत तुर्की आणि अझरबैजान हे दोन देश पाकिस्तानच्या समर्थनार्थ सर्वात आधी पुढे आले होते. त्यांनी पाकिस्तानला मदत देखील केली. तुर्कीने तर आपले ड्रोन पाकिस्तानला भारतावरती हमला करण्यासाठी दिले. तेव्हापासून भारतात तुर्कीवरती बंदी घालण्याचा ट्रेंड इंटरनेटवरती जोर धरत आहे. भारतातील अनेक नागरिकांनी त्यांचे तुर्की व अझरबैजानला जाण्याचे प्लॅन रद्द केलेत. त्यामुळे आता तुर्कीला मोठा फटका बसू शकतो, कारण पाकिस्तानला पाठिंबा देणारे तुर्की लोक भारतातील भात आणि मसाले खातात. या दोन्ही देशांमधील व्यापार गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. भारतामधील मोठ्या प्रमाणात बासमती तांदूळ तुर्कीमध्ये जातो. तुर्कीतील लोकांना भारतीय बासमती तांदूळापासून बनवलेली बिर्याणी खायला आवडते आणि भारत हा बासमती तांदूळाचा जगातील सर्वात मोठा निर्यातदार आहे. इतकंच नाही तर बिर्याणी बनवण्यासाठी वापरले जाणारे मसाले देखील भारतातूनच तुर्कीला निर्यात केले जातात. आता जर बॉयकॉट तुर्की हा ट्रेंडमुळे भारताने तुर्कीसोबतचे व्यापारी संबंध तोडले तर याचा फटका थेट तुर्कीला आणि तुर्कीतील बिर्याणी खाणाऱ्या त्या सर्व कार्यकर्त्यांना बसणार आहे. भारत फक्त तांदूळच नाही तर हळद, जिरे, धने आणि लाल मिरची, कापूस आणि रेशीम तयार केलेले कपडे हे सुद्धा तुर्कीला पाठवतात. तिथे भारतीय साड्या, कुर्ते, बेडशीट, पडदे खूप लोकप्रिय आहेत. जर तुर्कीसोबत संबंध बिघडले तर त्याचा कापड आणि तांदूळ, मसाल्याच्या निर्यातीवरती परिणाम होऊ शकतो. दार्जिलिंगचा चहा आणि कॉफी सुद्धा भारतातून तुर्कीला पाठवली जाते. त्यामुळे एकंदरीत जर भारताने आपल्या व्यापारी तुर्कीसोबत बंद केला तर याचा खूप मोठा फटका तुर्कीला बसणार आहे. आता भारतात तुर्कीकडून येणारे सफरचंद विक्री सुद्धा व्यापाऱ्यांनी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबरोबरच भारतातील कोणतेही पिक्चरचे शूट आता तुर्कीमध्ये होणार नाही. त्यामुळे आता पाकिस्तानला मदत करणं तुर्कीला सुद्धा भोवतंय का हे पाहणं महत्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.